शिक्षण फिक्षण काय नाही, असं जन्मभरच गेलंय ऊस तोडायला.
कष्ट करून पोट भरायचं.
भावाला शिकवायचं, त्याला मोठं करायचं, बस एवढंच स्वप्न आहे आपलं.
आणि चार वाजता उठून स्वयंपाक करून सकाळी सहा सहाला ऊस तोडायला सुरुवात होती.
ना थंडीची परवा ना उन्हाची चिंता, ऊसतोड कामगारांचे संघर्षमय जीवन. आयुष्य आरामात जगणाऱ्यांसाठी हे खरंच प्रेरणादायी आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी भल्या पहाटे हे ऊसतोड मजूर आपल्या संसाराचा गाडा घेऊन उसाच्या फडावर पोहोचतात. त्यानंतर भराभर सुरू होते ऊस तोडणीचे काम. आपला संसार, मुलंबाळं सर्व काही उसाच्या फडामध्येच थाटतात. सकाळची न्याहारी असो की लहान मुलांच्या आंघोळी, उसाच्या फडावरचे जीवन हे वेगळंच आहे. श्रम हीच पूजा असं मानणाऱ्या या ऊसतोड कामगारांचे आयुष्य दाखवणारा विजय आवटे यांच्या कॅमेरामधून टिपलेला हा व्हिडिओ.
संजय नरसिंग आडे, पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी से.
हां. कधी आलात तुम्ही? कधी ऊस तोड सुरू करता?
दहा तारीखला पहिली ट्रिप गेलेले, म्हणजे नऊ तारीखला ऊस तोड चालू झालेले, म्हणजे अकराव्या महिन्यात नऊ तारीखला.
हां. किती लोक आहेत तुम्ही साधारण?
साधारण म्हणजे वीस माणसं, सगळे एकाच गावातले. आम्ही सकाळी चार वाजता उठतो आणि चार वाजता उठून स्वयंपाक करून सकाळी सहा सहाला ऊस तोडायला सुरुवात होती.
आता तुमच्या या पालीवर लहान लहान मुलं आहेत, ऊस तोड घेऊन जाता आणि तिकडे घेऊन जाता का कसं आहे?
हो, ऊस सगळं घेऊन जातो आम्ही.
हम्म, हम्म. मग इथं शाळा वगैरे कसं?
शाळा वगैरे काही इथून गावाकडे गेल्यावर शाळेत टाकतो.
हम्म.
मजबुरी आहे आमची. वर्षभर काय शेतीचे कामं करतात, कोणी रोज अनुभवी तर रोज मजुरी करतो.
हम्म.
आम्ही शेतात चाललो ऊस ऊस तोडायला.
दररोज सकाळी किती वाजता उठता?
चार वाजता.
भीती वाटत नाही असं शेतात झोपता तुम्ही?
भीती वाटते, पण काय करावं आता, मजबुरी तशी आमची. लहान लहान लेकर आहे, पाच वर्षाची मुलगी आहे, चार वर्षाचा मुलगा आहे.
हम्म.
संघ जे सगळं परिवार असं संघ.
हम्म.
काय नाही शेती किती काय नाही करून खायचे.
हम्म.
हात मिनिट
इतर लोकांसारखं तुम्हाला राहू वाटत नाही का गावाकडे वगैरे?
राहू वाटतंय, पण आता काय करावा, गावाकडं आमच्या आम्हाला काय शेती किती काय नाही, मंजू मंजुरी एवढी लागत नाही.
हम्म. किती झालं शिक्षण?
शिक्षण फिक्षण काय नाही, असं जन्मभरच गेलंय ऊस तोडायला.
आता वाटत नाही का पोरांना शाळा शिकवा?
वाटतंय शिक शिकायला, पण आता आमची मग घरी कोण शाळा शिकायला घरी कोण नाही राहत.
मुंडे
पाणी भरण आता टाइम भेटना आता चक्कर येणार का ना.
वतरा जावं.
अनुसया.
हां, कुठून आलात तुम्ही?
परभणीहून.
हां, मग हे मुलांना कसं सांभाळता दिवसभर?
काय कसं लढत पडत सांभाळायचं करायचं, मजबुरीच्या मारी काम करावं लागते.
हम्म. ह्यांना वाटत नाही शाळा वगैरे शिकवा?
काय शिकवा, आपल्या मजबुरी आहे, कसं शिकवायचं?
हम्म. भागतं का एवढा पैशात सगळं वर्षभर?
नाही भागलं तरी कसं बी खायचं करून थोडंफार जसं आलं तसं भागवायचं.
हम्म. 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 इतर वेळेस काय करता गावाकडे?
काय रोज मंजूर करतो, लागलं तर जायचं, नाही लागलं बसायचं मग घरीच.
हम्म. सरकारी योजना काय मिळाल्या का, लाडकी बहीण वगैरे?
काय नाही, आमची लाडकी बहीण मिळालीच नाही आम्हाला, झालीच नाही माझी, केलती पण मिळालीच नाही.
हां.
शेतबीत काय नाही, करावं लागतंय काम, कष्ट करून पोट भरायचं.
बापा अपंग आहे, काय करीन मग आता.
नारायण तमाडे, राहणार पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
हम्म.
Solapur ला आलो हातगुण हर हातनूर गावात. मी रोज अठ्ठावीस एकोणीस टन बारा वाजेपर्यंत ऊस तोडून दोनच्या नंतर भरायला लावतो, तर सहा वाजतात आम्हाला.
हां.
आठ जण असतो, मग सोळा माणसं, आठ आठ गडी असतात, आठ बाया. आम्हाला एकर सव्वा एकर लागतो ऊस चांगला असला तर, लागण असले तर. सत्तर ते अठ्ठावीस टनांनी टेलर चालतात आमचे. एकशे सत्तर ऐंशी मोळ्यापर्यंत जातात आमचे एका कोयत्याचे.
हम्म. हम्म.
ते कमसे कम एकोणीसशे मोळ्या जवळजवळ जातात आमच्या आठ कोयत्याचे.
हम्म.
एकोणीसशे दोन हजारपर्यंत मोळ्या तुटत येतात. त्याच्यावर थोडाफार फरक पडतोच. ज्या पैसे फिटायचे तर ते संख्या आमची कमी व्हायला लागली लवकर. समजा शिमग्याला जात होतं तर आम्ही शिमग्याच्या लवकर जात होतो. आता मशीन जिथं झाल्यात तिथं समजा
हम्म. वर्षातनं किती महिने काम असतंय?
वैशा वर्षातून चार महिने कामं असतात आम्हाला.
मग इतर वेळेस काय करता तुम्ही?
इतर वर्ष गावात शेती,
हम्म.
ज्याच्याकडे शेती नाही ते असंच हे कामं करायचे, ज्याच्याकडे ते आहे ते शेतीत करायचे. कारखान्यावाले काय नाही मदत करतात. कारखान्यावाले फक्त लाख दीड लाख रुपये देतात, त्याच्यातून आपलेच पन्नास हजार रुपये जातात.
हम्म.
माझं शिक्षण झालेलं आहे बारावी, तरी बी आमची घरची परिस्थिती खराब आहे म्हणून काम करतो.
हं.
आई वडिलाला यांना भाऊ भाऊला शिकव शिकवायचा प्रयत्न चालू आहे.
हं.
भावीचं भावाचं फर्स्ट इयर फायनल होत आहे आता, त्याच्यामुळं काही पैसे लागते, त्याच्यामुळं आम्ही इथं मी स्वतःहून ऊस तोडतो.
हं. ऊस तोडण्याऐवजी शिकून मोठा होऊन नोकरी करू वाटत नाही का?
आता काय आपलं घरची परिस्थितीमुळे आता ऊस तोडणं आपलं कर्तव्यच आहे. आई वडिलाला हे सगळं, भावाला बहिणीला सगळ्याला हे करायचं म्हटलं.
किती जण आहे घरी? कोण कोण राहता?
आम्ही चार भाऊ आहेत, दोन भाऊ दोन बहिणी.
हां, काय काय करतात भाऊ लोक?
भाऊ शाळा शिकतंय, फर्स्ट इयरला आहे.
हं.
बहिणीचे लग्न गिग्न झालेत आता.
हं, हं.
आता काय नाही, भावाला शिकवायचं, त्याला मोठं करायचं, बस एवढंच स्वप्न आहे आपलं. आणि आपण काय नाही, आपलं काम धंदे आईवडिलाला पाळ पाळणं करायचं सगळं तेवढंच.
हं,
एवढं काय एवढ्यात नाही भागत, पण हे काम करून बी आपण दुसऱ्या कामाला जातो.
हं.
उन्हाळ्यात याला मुंबईला, पुण्याला कंपनी गिंपनी करतो.
हं, हं.
मग परत हे सीजन चालू झालं की इकडे यायचं.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.